मी तुमच्या नावाने उपवास धरत आहे ना, मग या उपवास करते. हा उपवास, हा उपवास धरणे म्हणजे काही भक्ती नव्हे गडे हो. भक्ती सांगून देतो मी तुम्हाला. भक्ती बायांची, नवरात्र लागल्या तर नऊ दिवस नवीन साड्या आणि नऊ दिवस उपवास, आणि संध्याकाळ झाली नऊ दिवस, इकडे लक्ष द्या, सायंकाळ झाली तर पार्वती दुर्गेच्या देवळात जाते. कोणाच्या देवळात? दुर्गा मातेच्या मंदिरात. आणि ते आरती करते. संध्याकाळ झाली का पार्वती आरती करते. नाही कोणती? दुर्गे दुर्घट भारी तुझ बिना संसारी अनाथ कीर्तन संपलं नाही, आरती करायची नाही. हा लक्ष द्या. सायंकाळ झाली तर पार्वती आरती करते दुर्गेची आणि मग संध्याकाळी शंकर पेऊन येते. पार्वती उपवास करते आणि शंकर पेऊन येते. आणि रात्री दोन पाटाडीत बसले तर शंकर दुर्गेची आरती विसरून जाते आणि सरळ शंकराची आरती करते. बापा घाली लोटांगण प्रेमी आनंदे आनंदे पूजन भावे वाळीन तमेव माता. लक्ष द्या इकडे माय बाप हो, जमन का अशाना, जमन का भक्ती? आणि उपासा कोणी सांगितले? या महाराज लोकांना सांगितले उपास धरा, पूजा करा, रकत कमी झालं तर टीबी येऊन मरा. उपास. माय बहिणींना तुम्ही ऐका, व्रत वैकल्प काढून फेका. अरे उपवासाच्या पायी टमाटीने मरू नका. माय बहिणींना तुम्ही ऐका, व्रत वैकल्प काढून फेका. अरे उपवासाच्या पायी टमाटीने मरू नका. बुवाबाजीले पहा उतारा, Gurukunj धामाला चला जाऊ चला जाऊ, सिंदखेड राजाला चला जाऊ चला जाऊ, सिंदखेड राजाला चला जाऊ चला जाऊ, सिंदखेड राजाला. येत बुद्धिवान लोक परिवर्तनाचे लेख, बुवाबाजीले ठोकली एक, टोक आपलं केलं फोक. येत बुद्धिवान लोक परिवर्तनाचे हे क्षेत्र, बुवा बाजीले ठोकली लेकर, डोकं आपलं केलं भोकर, माणूस मूर्तीचा उजाळाया, Gurukunj धामाला चला जाऊ चला जाऊ हो, सिंदखेड राजाला चला जाऊ चला जाऊ हो. हा, लक्ष द्या. उपास, मी उपास धरली असती तर कीर्तन केली असती का? नाही. लक्ष द्या, मी तयार कुठून झाली जी? तयार कुठून झाली? मी घडली कुठून? सामुदायिक प्रार्थनेतून. कुठं शिकायला नाही गेली गडे हो कीर्तन, कुठं नाही. तुम्ही म्हणत असाल ताई एखाद्या बोव्याकडे गेली आणि कीर्तन शिकून आली. पण आजचे बाबा तुम्हाला कसे आहेत माहित आहे ना? माहित आहे की नाही? आ, ताकदवार बाबा आहेत आजचे. कसे बाबा आहे जी? हा बाबा उताला या बाबा गेला ऊत. दरवर्षी बाबा जाते तुरुंगात, दरवर्षी. नाही? पहिला बाबा कोणता गेला? आसाराम. त्याच्यानंतर त्याचा पोट्या नार्या, त्याच्यानंतर रामपाल, आणि त्याच्यानंतर गेला आता आसाराम, गेला रामपाल, गेला आता आसाराम, गेला रामपाल, आला राम रहीम आता आला राम. गेला आता आसाराम, गेला रामपाल, गेला आता आसाराम, गेला रामपाल, आला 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 राम रहीम. असे बाबा मग काय कामाचे आहे का जी? तुकडोजी बाबा हे तुरुंगात गेले, पण तुकडोजी बाबा तुरुंगात कोणासाठी गेले जी? या भारताच्या स्वातंत्र्यासाठी तुकडोजी बाबा तुरुंगात गेले. अरे माझा हा भारताचा शेतकरी दुखात आहे, अरे याला सुख मिळवून देण्यासाठी तुकडोजी बाबा तुरुंगात गेले. माझे मायबाप हो, असे संत होऊन गेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि तुकडोजी महाराजांनी आम्हाला शिकवली सामुदायिक ध्यान आणि सामुदायिक प्रार्थना. कशी आहे जी सामुदायिक प्रार्थना? आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देसी विदेशियों का मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. अरे या सामुदायिक प्रार्थनेत कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, कोणत्या जातीचा भेद केला आहे का? नाही. अशी सर्व धर्मीय प्रार्थना राष्ट्रसंतांनी आम्हाला सांगितलेली आहे. आणि मी जर घडली असेल तर एकमेव साधन आहे ते म्हणजे सामुदायिक प्रार्थना. महाराज म्हणतात सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोक सुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना. लक्षात घ्या, माणूस बनण्याचा कारखाना आहे काय? सामुदायिक प्रार्थना आणि Gurudev सेवा मंडळ विसरू नका. सुंदर प्रणाली आहे. महाराज म्हणतात समुदाय प्रार्थनेची किती गोड ही प्रणाली, लाभो जनास सकळा किती गोड ही प्रणाली, लाभो जनास सकळा किती गोड ही प्रणाली. रांगेत बैसवोनी अति शांतता धरोनी, अति गंभीर गाती सारे, गंभीर गाती सारे, किती गोड ही प्रणाली, लाभो जनास सकळा किती गोड ही प्रणाली, लाभो जनास सकळा किती गोड ही प्रणाली. लक्ष द्या, अशी सामुदायिक प्रार्थना राष्ट्रसंतांनी सांगितली. महाराज म्हणतात ग्रामगीतेत, या देवत्वाची ज्योत दीप्तिवान, यावरी आवरण पडले मलिन, यासी शुद्ध करावयाचे साधन ध्यान आणि प्रार्थना.
सद्गुरुनाथ महाराज की. लक्षात घ्या, उदाहरणाकडे लक्ष द्या. एक व्यापारी होता. एक कोण होता? व्यापारी. आणि तो व्यापारी होता खेड्यातला आणि त्या व्यापाऱ्याकडे होता एक घोडा. पण तो व्यापारी खेड्यातला असल्या कारणानं, तो घोडा खेड्यातला असल्याच्या कारणानं त्या घोड्याला हिरवा गवत खाण्याची सवय होती. महत्वाचा पॉइंट आहे. त्या घोड्याला कोणता गवत खाण्याची सवय होती? हिरवा. घोडा होता खेड्यातला, त्याला हिरवा गवत खाण्याची सवय होती. पण त्या व्यापाऱ्याचा व्यापार काय खेड्यात चालत नव्हता, म्हणून तो व्यापारी घोड्याला घेऊन कुठं गेला? शहरात गेला. शहरात गेला. पण शहरात हिरवा चारा भेटल का? नाही. हिरवा गवत भेटल का? नाही. त्याचा गवत कोणता भेटते? वारला गवत. कोणता गवत? वारला. घोडा वारला गवत खायचा नाही, कारण की त्याला सवय कोणत्या गवताची होती? हिरव्या गवताची. घोडा वारला गवत खायचा नाही. व्यापाऱ्याला प्रश्न पडला, खेड्यातला धष्टपुष्ट घोडा शहरात आल्यावर कमजोर झाला, रोड झाला. व्यापाऱ्याला प्रश्न पडला, अरे नाही म्हणे, घोडा कमजोर झाला काऊन? तेव्हा व्यापाऱ्याचा मित्र व्यापाऱ्याकडे एकदा येतो आणि व्यापाऱ्याला म्हणतो, अरे तुझा घोडा तर म्हणे ताकदवार होता, हा कमजोर झाला कसा? तेव्हा व्यापारी म्हणते, अरे नाही म्हणे, याला हिरवा गवत खाण्याची सवय तर येतं म्हणते, शहरात हिरवा गवत भेटत नाही, वारला गवत भेटते, तर हा काही खाय नाही म्हणे. तर व्यापाऱ्याचा मित्र त्याला उपाय सांगते, अरे एक काम कर ना म्हणे, तू मार्केटमध्ये जा म्हणे आणि मार्केटमधून एक हिरवा चष्मा घेऊन आण, हिरवा चष्मा. आणि जेव्हा तू त्या घोड्याला वारला गवत टाकशील म्हणे, त्याच्या अगोदर तू त्या घोड्याला काय कर, हिरवा चष्मा लाव आणि नंतर वारला गवत टाक. आता लक्ष द्या, हिरवा चष्मा लावल्यावर त्या घोड्याला वारला गवत दिसल कसा जी? कसा दिसणार जी? हिरवा दिसणार. घोडा मस्त गवत खाऊ लागला आणि पंधरा दिवसात घोडा बिलकुल जैसे थे तसंच याचा, या नरदेहाचं, या शरीराचा आहे. याला जर योग्य मार्गाला लावायचं असेल, याला योग्य वळणाला जर लावायचं असेल, याला सुमार्गाला, चांगल्या मार्गाला जर लावायचं असेल, तर याला कोणत्या चष्म्याची गरज आहे जी? सामुदायिक ध्यानाचा आणि सामुदायिक प्रार्थनेचा चष्मा लावण्याची काय आहे गरज आहे. महाराज म्हणतात, गुरुकुंजाच्या समाधी मधुनी झाली ही जना गडे हो विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गडे हो.
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना.
काल कठीण हा येईल पुढती, सांगून गेली सद्गुरु मूर्ती.
सांगून गेली सद्गुरु मूर्ती, सांगून गेली सद्गुरु मूर्ती.
चेतन Gurudev विसरती, चेतन Gurudev विसरती, चुकतील यमयातना गडे हो विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना गडे हो,
विसरू नका प्रार्थना गडे हो,
विसरू नका प्रार्थना गडे हो, विसरू नका प्रार्थना. लक्षात घ्या, तुम्ही म्हणत असाल ताई एखाद्या बोव्याकडे गेली ना कीर्तन शिकून आली, अजिबात नाही. मी कोण्या बोव्याच्या भानगडीत पडली नाही. मी कीर्तन जर शिकली तर ती आहे सामुदायिक प्रार्थना. दररोज सामुदायिक प्रार्थनेत जायची, दररोज सामुदायिक ध्यानामध्ये मी जायची आणि सामुदायिक ध्यानामध्ये ग्रामगीता वाचन असते. महाराज म्हणतात प्रथम ऐकावे गीता वचन, आचरणासी दृढ करावे मन, मग संकल्पावे कार्याचे साधन, ग्राम स्वर्ग करावया. प्रथम श्रद्धेने वाचन करावे, अर्थ सर्व लक्षात घ्यावे, उठता बसता कार्यास लागावे, ग्रामाच्या आपुल्या यातची माझे समाधान, सुधारेल ग्रामाचे जीवन, पाखंड जाईल वितळोन मतलबियांचे. सद्गुरुनाथ महाराज की. लक्षात घ्या, असा ध्यानातून हे ग्रामगीता वाचन असते आणि तिथं या ओव्या पाठांतर होते माझे मायबापो. आणि म्हणून वाचणं गरजेचं आहे, म्हणून वाचत चला. काय वाचत चला? ग्रामगीता वाचा वाचाना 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 ग्रामगीता, हा वाचा वाचाना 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 ग्रामगीता, हा
वाचा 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 ग्रामगीता, वाचा वाचा
चला वाचा या ग्रामगीतेला, चला वाचा ना संविधानाला, चला वाचा ना ग्रामगीतेला, चला वाचा ना संविधानाला, वाचा वाचा र, वाचा र, वाचा र ग्रामगीता, वाचा वाचा र, वाचा र, वाचा र ग्रामगीता, वाचा वाचा र, वाचा र ग्रामगीता. लक्षात घ्या, अशी आई ग्रामगीता एकेचाळीस अध्यायाची तुकडोजी महाराजांनी लिहिलेली. आणि आजचे बोवे, आजचे बोवे तुकडोजी महाराजांची ग्रामगीता नाही सांगत. हे काय सांगते माहित आहे? बारा वाजताच्या टाइमात या, बारा वाजताच्या रातच्या येत चौके बसवा, चौका, आणि त्याच्यात पडदे टाका असे, आणि गुरुमंत्र घ्या. पडदे टाकून पडदे. मला काही काही लोक विचारते, ताई तुमचे गुरु कोण? मी सरळ माझे गुरु सांगते. माझे गुरु आहेत सर्वप्रथम आई आणि वडील आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मी त्यांना पाहिलं नाही, मी तुकडोजी महाराजांना पाहिलं नाही, पण यांची ग्रामगीता वाचून मात्र नक्कीच आचरणात मी आणली आणि म्हणून मी इथे या स्टेजवर बोलत आहे. माझे माय बाप हो, कुठं नाही गेली मी कीर्तन शिकायला, कुठंच नाही. एकमेव ठिकाण आहे सामुदायिक प्रार्थना, त्याच्या व्यतिरिक्त कोणता बोवा नाही अन कोणता दुसरा काही नाही. हे बोवे काय सांगते जी, तथास्तु, तू जसा आहेस तसाच राह, तिथंच राह. तुझी झोपडी आहे तर झोपडीच राहू दे, फक्त माझे डेरग भरू दे. हरि ओम येतच काय खरी गोम, पण समजत का आम्हाला हरि ओम का हरि ओम? आणि तुम्ही मस्त एखादा लंब्या दाड्याचा बाबा दिसला, बाया लंब्या दाड्यावाला बाबा दिसला, एवढाले फेटे एवढाले पोट, तर चालल्या बाया पाया लागासाठी. लाईन लागते बायाची लाईन. पण आजचे बोवे कसे आहे जे पडदे टाकते ना मंत्र देते ना. एखादी आमच्यासारखी पोरगी बारगी गेली मंत्र घ्याले रातच्या बारा वाजताच्या टायमात, तर आम्हाला दुसरेच मंत्र देते. तुम्हाला माहित नाही का बाबा राम रहीम ना त्या हनीप्रीतला कोणता मंत्र दिला? तिचा मूळ नाव हनी होता, पण त्याचा लपडा असल्यामुळं ते तर प्रीत लागलं, हनी प्रीत. हा, आणि हा मंत्र दिला कोणता? कोणता मंत्र दिला राम रहीम? महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी.
कब तक जवानी छुपाओगी रानी, महाराज को कितना सताओगी रानी, कब तक जवानी छुपाओगी रानी, महाराज को कितना सताओगी रानी, कभी ना कभी मेरी दुल्हन बनोगी, ओ हो महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी, महाराज से शादी करोगी. लक्ष द्या, असे मंत्र देते. माझं असं तुम्हाला म्हणणं नाही की गुरुमंत्र घेऊ नका किंवा महाराजांच्या पाया पडू नका किंवा गुरुवर विश्वास ठेवू नका, असं मी म्हणत आहे का? नाही. गुरु हा जीवनात महत्वाचा आहे, पण तो गुरु कसा असला पाहिजे लक्षात घ्या. कोणत्याही बयाड बेलण्याच्या गुरुच्या पाया पडून जीवनाचा सत्यानाश करायचा नाही. कबीर महाराज म्हणतात, पानी पीना छान के और गुरु करना पहचान के. तुकडोजी बाबा म्हणतात, लाखों गुरु है जगत में, पर एक भी नहीं काम का, सिर्फ स्वार्थ के साथी बड़े, डंका बजाते नाम का. राम नाम जपना, पराया माल अपना. असे बोवे आहे. आणि बायाची लाईन नाही का, अशीच एक बोवा आला, बोवा महाराज, आणि लाईन लागली बायाची लाईन महाराजांच्या पाया पडासाठी. एक एक बाई येत आहे महाराजांच्या पाया पडासाठी, एक एक. आणि अशा त्या रांगेमध्ये एक बाई होती विधवा. एक बाई कशी होती? विधवा बाई होती, विधवा. आता ते येत आहे महाराजाच्या पाया पडासाठी हळूहळू, तिचाही नंबर लागत आहे हळूहळू, ते येत आहे. आणि तो महाराज आशीर्वाद देते, तथास्तु पुत्रवती भव. जवळ जवळ येत आहे बाया, आणि त्या बायामध्ये विधवा बाई, तिचाही नंबर येत आहे. आणि एकच महाराज म्हणते, तथास्तु पुत्रवती भव, तथास्तु पुत्रवती भव. आता तेही विधवाई बाई आली आणि तेही महाराजांच्या पाया पडली. महाराजांना त्या बाईचं सर्टिफिकेट नाही पाहिलं बाप्पा. आणि त्या महाराजांना त्या बाईला आशीर्वाद देऊन दिलं, पुत्र तथास्तु पुत्रवती भव. ते बाई उभी राहिली आणि त्या महाराजांना काय म्हणते, महाराज माझे पती म्हणे तीन महिने झाले मरण पावले, आता मी पुत्रवती कशी होईल? तेव्हा तो महाराज म्हणते, बाई म्हणे तुझे पती मेले तर मेले म्हणे, पण आम्ही महाराज कशासाठी आहो म्हणे. हा मग असे बाबा काही कामाचे काजी नाही. मग अशा बाबावर विश्वास ठेवाल का? नाही. महाराज म्हणतात, बुवा हा ढोंगी विषयाचा भोगी, वाहा ढोंगी विषयाचा भोगी, नाटक कसा प्रवचनात, आहा, नाटक कसा प्रवचनात, कितीतरी हिम्मत करुणी त्याला टाकले जेलात, कितीतरी हिम्मत करुणी त्याला टाकले जेलात.
कितीतरी हिम्मत करून त्याला टाकले जेलात. कितीतरी हिम्मत करून त्याला टाकले जेलात.
अंधश्रद्धेने कहर केला, खाऊन खाऊन पोवा माजला, अंधश्रद्धेने कहर केला, खाऊन खाऊन पोवा माजला, कितीतरी मुलींचा छळ केला त्याने आश्रमात.
कितीतरी मुलींचा छळ केला त्याने आश्रमात. कितीतरी मुलींचा छळ केला त्याने आश्रमात.
बुवा हा ढोंगी विषयाचा भोगी, बुवा हा ढोंगी विषयाचा भोगी, नाटक कसा प्रवचनात, नाटक कसा प्रवचनात, कितीतरी
मुलींचा
करुणी त्याला
मुलींचा छळ केला त्याने आश्रमात. कितीतरी मुलींचा छळ केला त्याने आश्रमात.
असे बाबा. आणि या अशा बाबांवर विश्वास ठेवाल का? तुम्हीच सांगा आता, ठेवाल का विश्वास? मग आता काय पाहिजे? सामुदायिक प्रार्थना आणि सामुदायिक ध्यान. Gurudev सेवा मंडळ याच्याकडे पहिल्यांदा लक्ष द्या. कसं आहे की काय आहे Gurudev सेवा मंडळ? जोपर्यंत प्रार्थनेला जाणार नाही तोपर्यंत तुमच्यावरचे संकट मोकळे होणार नाही. महाराज म्हणतात आता दोन हजार अठरा गेला, दोन हजार अठरा गेला, आता काय लागला? एकोणीस. दोन हजार एकोणीसचा झटका, लक्ष द्या इकडे, दोन हजार एकोणीसचा झटका, पिऊन घ्या तुम्ही दयाचा मटका. Gurudev च्या प्रार्थनेला जायला चटका, नाहीतर निसर्ग मारल पुन्हा आपल्यावर याही वर्षी फटका. लक्षात घ्या. आणि म्हणून प्रार्थनेला विसरू नका. काय आहे जी प्रार्थना? संताची अमृतवाणी ऐकून घ्या कानी, प्रार्थना आहे संजीवनी, प्रार्थना आहे संजीवनी, प्रार्थना आहे संजीवनी, प्रार्थना आहे संजीवनी. विनवितो तुम्हा हात जोडोनी, वाट वाकडी धरू नका कोणी, वाट वाकडी
धरू नका कोणी,
वाट वाकडी धरू नका कोणी. सत प्रवृत्तीच्या मार्गी लागोनी, सत प्रवृत्तीच्या मार्गी लागोनी, मंत्र घ्या ध्यानी, प्रार्थना आहे संजीवनी, प्रार्थना आहे संजीवनी, प्रार्थना
संजीवनी, प्रार्थना
आहे संजीवनी. अशी प्रार्थना.